नवसाच्या चिंतामणी मंदिरात रक्तदान करणाऱ्यांना थेट दर्शन. हिंगोली. मोदकाचा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या Vighnaharta Chintamani गणपतीच्या दर्शनासाठी देशभरातून सुमारे तीन लाखापेक्षाही अधिक भाविक येण्याचा अंदाज असून संस्थानाकडून एक लाख एकावन्न हजार नवसाचे मोदक वाटप केले जाणार असल्याची माहिती संस्थानचे सचिव दिलीप बांगर यांनी दिली आहे. यावर्षी स्तनदा मातासाठी आठ ठिकाणी हिरकणी कक्ष स्थापन केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. हिंगोली येथील Vighnaharta Chintamani Ganpati मोदकाचा गणपती म्हणून देशभरात प्रसिद्ध आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी नवसाचा मोदक दिला जातो. संपूर्ण वर्षभर या मोदकाची पूजा केली जाते. त्यानंतर नवस पूर्ण झाल्यानंतर एकशे एक मोदक गणपतीला अर्पण केले जातात. दरवर्षी या ठिकाणी अनंत चतुर्थीला मोदक घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. याशिवाय नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविकांचीही गर्दी होते. Vighnaharta Chintamani Ganpati मंगळवारी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता संस्थांच्या विश्वस्तांच्या उपस्थितीत महाआरती झाल्यानंतर नवसाच्या मोदकाचे वाटप केले जाणार असून यावर्षी एक लाख एकावन्न हजार मोदकाचे वाटप केले जाणार असल्याचे बांगर यांनी सांगितले. यावर्षी गणेश मूर्ती स्थापनेपासून दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या भोजनाची व्यवस्था संस्थांकडून करण्यात आली आहे. यावर्षी अनंत चतुर्थीच्या दिवशी मंगळवारी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सुमारे तीन लाख भाविक दर्शनासाठी येण्याचा अंदाज आहे. त्यानुसार संस्थानाकडून तयारी पूर्ण करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या पथकाने या भागात पाहणी केली असून या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही तैनात केला जाणार आहे. याशिवाय पालिकेकडून स्वच्छतेसाठी सर्वच साफसफाई कर्मचारी दिवसभर या ठिकाणी स्वच्छतेची कामे करणार आहेत. तसेच स्वयंसेवक देखील मदतीला असणार आहेत. याशिवाय आरोग्य पथक देखील कार्यरत राहणार आहे. दरम्यान शासकीय रुग्णालयात रक्त बाटल्याचा तुटवडा लक्षात घेऊन रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरात रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना गणपतीचे थेट दर्शन मिळणार आहे. यासोबतच ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गरोदर माता यांना थेट दर्शनाची व्यवस्था केली आहे. तसेच विघ्नहर्ता ग्रुपच्या वतीने स्तनदा मातासाठी आठ ठिकाणी हिरकणी कक्ष स्थापन केला जाणार आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन वॉटरप्रूफ मंडपही उभारण्यात आला आहे. हिंगोली शहरात दानशूर व्यक्ती, व्यापारी, सेवाभावी संस्था, व्यायामशाळेच्या वतीने भाविकांच्या चहापाणी, नाश्ता, भोजनाची व्यवस्था केली जाणार आहे. तर भाविकांच्या वाहतुकीसाठी ऑटो संघटनेकडूनही मोफत वाहतूक केली जाणार असल्याचेही बांगर यांनी सांगितले आहे. गणपतीच्या दर्शनासाठी तीन किलोमीटर अंतरापर्यंत भाविकांच्या रांगा असणार आहेत. रेल्वे स्थानका मार्गापासून दर्शन रांग सुरू होणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गणपती चौक, महात्मा गांधी चौक, महावीर चौक, जुने ग्रामीण पोलीस ठाणेपासून ते गणपती मंदिर दर्शनासाठी जाता येणार आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.